दोन हजार सात नंतर त्यांनी सुरू केलं असं जाणवतं.
बरं, जाणवतं. अच्छा.
त्यांनी दाखवलं नव्हतं, पण दोन हजार सात पासून त्यांच्या लक्षात आलं की आपण आपल्याला मोठी उडी घ्यायची.
बरं.
तिथे त्यांना रामकृष्ण मिशनमध्ये ते ग्रॅज्युएट नसल्यामुळे त्यांना घेतलं गेलं नाही. आणि ते जेव्हा हिमालयात गेले होते ते कोणाला भेटले काय, एका साधू बरोबर होते म्हणतात, त्याने त्यांना असं सांगितलं होतं की तुझं काम इथे नाहीये, तुझं ते राजकारणात. मोदींनी तो चॅलेंज घेतला आणि सगळ्या गुजरातच्या उद्योगपतींना एकत्र करून, त्यात निरमाचे होते, त्यात गौतम अदानी होते, त्याच्यात अंबानी तेव्हा गुजरातमध्ये इन्व्हेस्ट करायला लागले होते.
बरोबर. पंतप्रधान व्हायचं आहे किंवा ही जी त्यांची जी सगळा जो सगळा प्रवास साधारणपणे दोन हजार तेरा पासून सगळा सुरू झाला, तर हा हे त्यांच्या मनामध्ये केव्हा आलं असावं आलं होतं आणि त्यासाठी तयारी त्यांनी कधीपासून सुरू केलेली होती?
नाही योगेशजी, त्याच्यात हे असं आहे की दोन हजार सात नंतर त्यांनी सुरू केलं असं जाणवतं.
हां. बरं, जाणवतं. अच्छा.
त्यांनी दाखवलं नव्हतं, पण दोन हजार सात पासून त्यांच्या लक्षात आलं की आपण आपल्याला मोठी उडी घ्यायची.
बरं. बरं.
पण त्याच्या आधी ते जेव्हा सर्वसाधारण प्रचारक होते आणि नुकते त्यांच्याकडे भाजप त्यांना भाजपकडे पाठवलं होतं संघाने, तेव्हा त्यांनी दिल्लीच्या संघ कार्यालयात मित्राशी बोलताना, त्यांचं नावही मी दिलं, आता मला चटकन आठवत नाही, पण त्यांनी सांगितलं होतं की एक दिवस गुजरातमध्ये माझी विचारधारा सत्तेवर येईल आणि एक दिवस मी पण सत्तेवर असेल.
हं. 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 हो, अच्छा, तेव्हा तेव्हाच बोलून दाखवलं.
हां, तेव्हाच बोलले होते, तेव्हा त्यांचं वय हार्डली पंचवीस सव्वीस वर्षाचं वगैरे होतं.
अच्छा. बरं, अच्छा.
त्यामुळे हा माणूस वेगळ्या पद्धत म्हणजे त्यांना काहीतरी आतून हे होतं. त्याच्या आधीच एक घटना अशी आहे की ते हिमालयात गेले होते.
हं.
तो गूढ आहे बा, म्हणजे अजून ते स्वतः त्याच्याबद्दल बोललेले नाहीत, पण साधारण तीन वर्ष ते हिमालयात हिंडत होते.
हं.
ते कलकत्त्याच्या रामकृष्ण मिशनमध्ये गेले होते. त्यांना रामकृष्ण मिशनमध्ये सहभागी व्हायचं होतं, संन्यासी व्हायचं होतं, कारण घरात बालविवाह झालेला होता, त्यांनी घर सोडलं होतं, विवाह करायचा नाही त्यांनी ठरवलंच होतं.
बरं. सो हो.
पण त्यांचा इलाज नव्हता, कारण तेव्हा ते वयाच्या सहा वर्ष आठ वर्षाचे असतानाच विवाह ठरवून गावात आपली अशीच पद्धत होती.
हो.
तर तिथे त्यांना रामकृष्ण मिशनमध्ये ते ग्रॅज्युएट नसल्यामुळे त्यांना घेतलं गेलं नाही. आणि ते जेव्हा हिमालयात गेले होते ते कोणाला भेटले काय, एका साधू बरोबर होते म्हणतात, त्याने त्यांना असं सांगितलं होतं की तुझं काम इथे नाहीये, तुझं ते राजकारणात आहे आणि तिथे तू मोठ्या पदाला जाणार आहेस.
बरं. अच्छा.
ते मोठं पद म्हणजे काय हे काही डिटेल सांगितलं असेल माहित नाही, कारण असाच किस्सा नरसिंहरावांच्या बाबत पण आहे.
काय हे? ओके. अच्छा, त्यांच्या बाबतीत असं सांगितलेलं होतं.
<laughs> हा, नरसिंहरावांचा जन्म जेव्हा झाला तेव्हा एक फकीर त्यांच्या घरी आला होता असं त्यांच्या वडिलांनी लिहून ठेवलं होतं आणि म्हणाले आपके यहाँ बादशाह जन्म आहे.
अच्छा. बरं. बरं. बरं.
आणि तेव्हा त्यांनी नंतर काय कोणाला कळलं नाही, पण पुढे ते खरोखरच <laughs> पण ते बादशाह जन्म आहे, कारण नरसिंहराव हे निजामाच्या राजवट, तेव्हा निजामाची राजवट होती, त्यांचा जन्म झाला तेव्हा.
हो, ओके. अच्छा. मुख्यमंत्री झाले, पंतप्रधान झाले. राज्यामध्ये. बरोबर, बरोबर. अच्छा.
तर याबाबत यांच्या भविष्याबद्दल माहित नाही. आईने एका ठिकाणी लिहिलं आहे की एका ज्योतिषाने सांगितलं होतं की हा मोठ्या पदाला जाणार आहे, पण कोणी असं काही पंतप्रधान वगैरे म्हटलं होतं असं माहीत नाही.
बरोबर.
आणि एखाद्या अनेकदा असं असतं की माणूस मोठा झाल्यावर अनेक जण असं पण त्यांना हिमालयातनं आल्यावर त्यांची जी चार वर्ष द्विधा मनस्थिती होती, धड कॉलेजमध्ये ते खूप ऍक्टिव्ह होते, नाटक वगैरे सगळ्या ह्याच्यात होते, एकांकिका स्वतः लिहिलेली होती, कविता करणारे होते आणि खूप ज्याला सोशली ऍक्टिव्ह म्हणतात तसं.
स- सांगू शकत सांगतात. बरं. हं. बरं.
पण ते गायब झाल्यानंतर आणि त्यांना तेव्हा संघात जायचं म्हणजे सार्वजनिक जीवनात राहायचं का अध्यात्माकडे तिकडे जायचं, ही बहुतेक त्यांची द्विधा मनस्थिती होती.
अच्छा.
ती मात्र त्याच्यानंतर गेली आणि त्यानंतर त्यांना लक्षात आलं की हे आपलं क्षेत्र आहे आणि इथे आपण काहीतरी करून दाखवायचं आहे.
ओके.
आणि ते दोन हजार सात नंतर मात्र जेव्हा त्यांचं व्हायब्रंट गुजरात सक्सेस व्हायला लागलं, उद्योगपती सगळे त्यांच्याबरोबर यायला लागले. मला एक असं वाटतं याचे एक मी डिटेल दिलेत त्याचे आणि अनेकांना माहीत नाहीये की सी I I जी आपली असते, कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीज आणि फिकी, या दोन्ही मोठ्या ज्या उद्योगपतींच्या संघटना आहेत या नेहमी सरकारच्या तशा बाजून असतात.
हं. हो. हं.
आणि मोदी जेव्हा तिथे मुख्यमंत्री झाले आणि गुजरातची दंगल झाली आणि त्याच्यानंतर बरंच हे झालं, तर सी आय आयने त्यांना त्यांच्यावर भर सभेत प्रचंड टीका केली.
ठीक आहे. राइट.
ते मी सगळे डिटेल्स दिले, राहुल बजाज काय बोलले, हे झालं, आणि ती ते सगळे सोनिया गांधींच्या बरोबरनी होते.
हो, हो. हो, हो, हो.
पण त्याच्यानंतर मोदींनी तो चॅलेंज घेतला आणि सगळ्या गुजरातच्या उद्योगपतींना एकत्र करून, त्यात निरमाचे होते, त्यात गौतम अदानी होते, त्याच्यात अंबानी तेव्हा गुजरातमध्ये इन्व्हेस्ट करायला लागले होते, त्यातनं गुजरातच्या उभे उद्योगपतींची अशी मोठी फळी उभी केली की सी आय ला नमतं घ्यायला लागलं, माफी मागायला लागली.
बरोबर. हं. ओके.
आणि मला वाटतं जेव्हा हे उद्योगपती सगळे जवळ आले आणि त्याच वेळी थम्पिंग मेजॉरिटीने आपल्याला हिंदू म्हणून, हिंदू व्यथित हिंद, मी असं वाक्य घातलंय त्यात, व्यथित हिंदूंचा तारणकर्ता किंवा व्यथित हिंदूंचा नायक अशी आपली प्रतिमा होतीये हे त्यांच्या लक्षात आलं.
हं. ओके. अशी एक प्रतिमा त्यांनी सगळ्या हं.
त्यावेळी ते दोन हजार सात नंतर सिस्टमॅटिक प्रयत्न करायला लागले.
प्रयत्न करायला लागले.